जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र Today News.
अवैधरित्या विक्रीकरिता साठवणूक केलेल्या देशी मद्याच्या सातशे तीस पेट्यांसह एक चारचाकी वाहन गडचिरोली पोलिसांनी घेतले ताब्यात. एकूण त्र्याहत्तर लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेने केला जप्त. गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असतानाही अवैधरित्या देशी दारूची वाहतूक व विक्री केली जात असल्याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मौजा मद्दीगुडम येथे कारवाई केली. या कारवाईत आरोपी मिथुन विश्वास मडावी यास सातशे तीस पेट्या देशी दारूसह व महिंद्रा स्कॉर्पिओ वाहनासह ताब्यात घेण्यात आले. या मालाची एकूण किंमत अंदाजे त्र्याहत्तर लाख चाळीस हजार रुपये इतकी आहे. दरम्यान इतर तीन आरोपी पळून गेले असून त्यांचा शोध सुरू आहे. सदर प्रकरणी अहेरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवून त- पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र पटले करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.